हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळी इथं नाश्ता बनवायचं काम चाललंय. आज डोसा बनवला होता, तर म्हणलं चला डोस्याबरोबर छान अशी बटाट्याची चटणी तर झालीच पाहिजे, कारण डोस्याचं आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. आता मागं पण एकदा डोस्याची रेसिपी सांगितली होती, तर एक ताई म्हटलं की ताई तुमचं जर हॉटेल आहे डोस्याचं, मग तुम्ही घरी का बनवता? तर मग हॉटेलचा माणूस किती खाणार आहे ताईंनो, कधीतरी खायला चांगलं वाटतं. आणि जरी हॉटेल असलं तरी पण आपण रोज जाऊन तर तिथं खाऊ शकत नाही ना. घरचं ते घरचंच असतं, किती हे केलं तरी कधीतरी आपण जाऊन तिथलं किंवा मग घरी पार्सल आणून खाऊ शकतो. पण रोज रोज जर तिथूनच आणून खायचं म्हणलं किंवा जेव्हा आपण डोसा खाऊ वाटन तिथूनच आणून खायचं म्हटल्याच्या नंतर ते पॉसिबल नाही. हॉटेलचं खाणं 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस चांगलं लागतं. शेवटी घरचं ते घरचंच असतं. आपल्याला घरच्या जेवणाला तोड नसते किती काही केलं तरी. तर छान अशा सकाळ सकाळ म्हणलं सगळ्या झाडांना आंघोळी घालून घ्याव्या. मस्त असं हे जे झाड होतं ना ते तुमच्या दाजींनी आणले होते 2, पहा मस्त. तर त्याला म्हणलं थोडंसं रोज पाणी देत नाही याला मी, कधी मधीच देते, 8 दिवसात नाही एकदा डायरेक्ट नळाखाली धरते, जे सुकलेले वगैरे पानं वगैरे काय असतील ते काढून टाकत असते. तर आता जवळच आलेली आहे दिवाळी ताईंनो, आणि दिवाळीचं थोडंसं कलेक्शन हे करण्यासाठी थोडंसं आता बाहेर जावं लागणार आहे. त्यामुळं व्हिडिओचे थोडेसे ह्या महिन्यात तरी खाडे होणार आहेत ताईंनो, मधनं आधनं, त्याचं आम्ही पोस्टद्वारे तुम्हाला कळवूच. पण इकडे तिकडे थोडंसं आता बाहेर फिरावं लागणार आहे, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करावं लागणार आहे. ज्या ताई रोज व्हिडिओची वाट पाहतात, तसं तर आम्ही 100% सोडण्याचा तर प्रयत्न करणारच आहोत. पण कधी कधी काय होतं की खूप सारा कामाचा लोड असतो, बिझी शेड्यूल असतं, किंवा मग खूप जीव दमलेला असतो. एखाद एखाद दिवस माणूस फार रडकुंडीला येतो, जीव असं वाटतं काहीच नको. पण मग त्या दिवशी असं का राहून जातं, एडिटिंग राहून जातं, किंवा मग शूट पटपट कामं आवरायचे याच्यामध्ये शूट घेऊ वाटत नाही, असे काहीतरी प्रकार होऊन जातात आणि मग व्हिडिओ येत नाही. कालसुद्धा आपला व्हिडिओ आला नाही, कारण परवा दिवशी थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलो होतो त्यामुळे. तर चला, हे गणपती बाप्पा आणि गौरी गेल्याच्या नंतर समया वगैरे तशाच राहिल्या होत्या धुवायच्या. पितळी भांडे जितके दिसायला सुंदर दिसतात तितकाच त्याचा मेंटेनन्स अवघड असतो.
व्यवस्थित जिथलं तिथं करूनच त्याला ठेवावे लागतात. तर छान असं नवीन इथं पहा, नवीन घासणी घेतलेली आहे मी, आत्ताच काढली, कारण देव स्वच्छ करायचे म्हणल्यावर घरातले घासणी घेऊन जमत नाही. तर छान असं त्याला ती पावडरने मी घासते. आता जे सायट्रिक ॲसिड असतं ना ते सुद्धा पितळाच्या भांड्यांसाठी खूप छान इफेक्टिव्ह आहे. अगदी त्या पाण्यामध्ये आपण पितळी भांडं टाकलं तांब्याचं की लगेच ते स्वच्छ होतं. पण त्याला एक आहे की लगेच आपल्याला ते पाण्यातनं काढून क्लीन करावं लागतं, नाहीतर डाग पाडतात. पाण्यातनं काढून कोरड्या कपड्याने क्लीन करावं लागतं, नाहीतर डाग पाडतात. पण नेमकं आता सायट्रिक ॲसिड संपलेलं आहे माझं, त्याच्यामुळे मी आता तिची भैया पावडर असते त्याने आणि साबणानेच हे सगळे तांब्याचे पितळाचे भांडे म्हटलं घासून आहे ना व्यवस्थित ठेवून द्यावं, कारण आता नवरात्र जवळ येते आणि नवरात्रात पण लागणार आहे. त्यामुळे मग एकदा घासून ठेवून दिले की व्यवस्थित राहतात. आता परत तर ते घासून घ्यावेच लागणार आहेत पूजेच्या अगोदर नवरात्रीच्या, पण तरी पण एकदा असेच ठेवायचे म्हणल्याच्या नंतर कुठेतरी नको वाटतं. तर पितळी भांडे किंवा मग तांब्याचे भांडे आपण घासल्याच्या नंतर डाग पडतात. त्याचं एक मुख्य कारण की आपण लगेच कोरड्या कपड्याने स्वच्छ करायला पाहिजे, एका कॉटनच्या कपड्याने. त्याच्यामध्ये पाणी राहिलं की मग त्याच्यावरती डाग ऑफकोर्स पडतातच पडतात. आपण काय करतो, धुतो आणि तसेच पालथे कुठेतरी वाळायला ठेवून देतो आणि मग पाणी राहिलं की पाण्याचे काळे काळे त्याच्यावरती डाग पडतात. तर मग तसं न होण्यासाठी छान असा सुती एकदम कॉटनचा कपडा घेऊन चांगलं पुसलं की अजिबात डाग पडत नाहीत. सायट्रिक ॲसिड तर इतकं छान ऑप्शन आहे. पहा, आपण एका भरपूर दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. अगदी त्या पाण्यामध्ये तांब्याची पितळेची भांडी नुसती बुडवायची, नुसतं बुडवलं तरी सुद्धा ते भांडं इतकं चकचक आणि अगदी क्लीन होतं. पण संपल्यामुळं मला आता हे मेहनत करावी लागते, अजिबात मेहनत करावी लागत नाही सायट्रिक ॲसिडने, अगदी सेकंदामध्ये भांडे क्लीन होतात. आता थोडंसं मी नवरात्रीच्या अगोदर आणून ठेवणार आहे, परत एकदा आपण व्हिडिओमध्ये तो शेअर करू. मागं एकदा केलं होतं, बऱ्याच ताईंनी ट्रायसुद्धा केलं होतं. काही ताई म्हटल्या ताई डाग पडतात. डाग पडण्याचं कारण हेच की तुम्ही पाण्यातनं भांडं वर आल्याच्या नंतर त्याला स्वच्छ केलं नाही कोरड्या कापडाने, बस एवढंच रिझन आहे. तर इथं पहा, सगळ्या हे पितळाच्या मोठ्या मोठ्या समया वगैरे स्वच्छ करून घासून घेतलेल्या आहेत. दिसायला जेवढ्या छान दिसतात तेवढ्याच त्याचं मेंटेनन्स अवघड आहे. खोलून सुद्धा ह्या म्हणजे त्याला जॉईंट आहे तर तसं पण होऊ शकतं, खोलून पण क्लीन करू शकते. पण मी आता तसंच करते कारण धरायला सोपं जातं. तर धनतेरसच्या दिवशी गेल्या हे आम्ही समया आणल्या होत्या मोठ्या मोठ्या खूप. याच्यावरती जे मोर आहेत ना ते इतके छान आहेत, अट्रॅक्टिव्ह मस्त दिसतात अगदी. कुठलीही पूजा असली की ह्या दोन समया साईडला लावून दिल्या ना इतकं छान दिसतं ना. हे स्पेशली गौरी गणपतीच्या सणासाठीच आम्ही घेतल्या होत्या आणि बऱ्याच दिवसाचं माझं घ्यायचं चाललं होतं, पण थोड्याशा महाग होत्या म्हणून आम्ही म्हटलं होतं घेऊ घेऊ नंतर. पण स्वतः कमवत असलं ना की मग असं वाटतं कुठलीही गोष्ट महाग वाटत नाही. जर आपल्याला स्वतः आपण चार पैसे कमवत असलो ना की आपण बिनधास्त ते गोष्ट घ्यायला म्हणजे आपल्या मनात आली ना की लगेच आपण घेऊन टाकतो. तर खूप छान आहे त्या समय. मेन म्हणजे त्याची जी मोराची वरची डिझाईन आहे ना, इतकं बारीकरित्या त्यावरती काम केलेलं आहे मस्त अगदी. तर ते आपण म्हटलं स्वच्छ करून एका प्लास्टिकच्या याच्यामध्ये गुंडाळून वरती ठेवून द्यावं, म्हणजे वेळेवरती काढता येतात. वेळेवर नुसतं थोड्याशा जरी धुवून घेतल्या तरी पण लगेच स्वच्छ निघून जातात. तर आज सकाळ सकाळ जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हे स्वच्छ सगळे भांडे घासायलाच गेलेलं आहे.
माफी असावी ताईंनो, आजचा व्हिडिओ थोडासा छोटा होणार आहे, कारण गेल्या 2-3 दिवसापासून ना खूप धावपळ चालू आहे. थोडंसं बाहेर पण जावं लागतं मला. स्वाती लाईव्ह घेते, कधी मी असते कधी नसते. आणि आता ह्या महिन्यामध्ये धावपळ भरपूर होणार आहे आमची, त्याच्यामुळं ब्लॉग कधी येतील, कधी खाडे होतील, कधी मान्य आहे की तुम्ही खूप मिस करता व्हिडिओला, पण आता काही गोष्टी अशा असतात की मला I hope ताई, बऱ्याचशा ताई आपल्या समजून घेतील. बाकी नंतर मग दिवाळीच्या अगोदर ब्लॉग आपले कंटिन्यू यायला सुरू होतील, पण आता एवढ्या 20 ते 25 दिवसात खाडे होणार आहेत.
पाऊस हे झाल्याच्या नंतर बघा, सहज आज इकडे चक्कर मारत होती, इतके झाडं डफळलेत हे फणसाचे झाडं, जागेवरती गोल त्याचं हे झालेलं आहे पूर्ण असं. हे पण आणि हे पण दोनच आहेत फणसाचे झाडं, पण दोन्हीच्या दोन्ही पण इतके डफळलेत ना पूर्ण असे, इतके छान. सगळ्या झाडांमध्ये हे खूप छान असं झुपकेदार हिरवंगार झाड दिसतंय. तर म्हणलं चला थोडंसं संध्याकाळची वेळ झाली ती आता चक्कर मारावं म्हणलं, तर तेवढ्यात नजर पडली ह्या आवळ्याच्या झाडावरती. बऱ्याच वेळा मी म्हणायचे याला आवळे येत नाही, बऱ्याच काही म्हणलं ते वांजुटं जे झाड असतं ना ते असं हे त्याला त्याच्यामुळं फळ नसन येत, किंवा मग आवळ्याच्या झाडाच्या खोडाच्या खाली उंदीर पुरा, असं पण काहीतरी एक कमेंट आली ती. तर आज सहज नजर पडली ती इथे याला छोटे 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 बरेचसे आवळे आलेले दिसले आणि इतकं भारी वाटलं खरंच. म्हणलं चला आता आवळ्याचे काय काय पदार्थ बनवता येतात, आवळ्याचं लोणचं म्हणा, आवळ्याची कँडी म्हणा, आवळ्याचं काय काय म्हणा. तर मग घरचेच आवळे असल्याच्या नंतर विषयच नाही. दोन झाडं आहेत आवळ्याचे, पण दोन्ही याला सगळ्याला फळ आले आणि त्यालाच फळ नव्हते. त्याच्यामुळे मला असं वाटायचं की येतंय की नाही. कधी कधी काही काही झाडं पहा असे म्हणजे बोगस लागतात, त्याला फळ येत नाही, नुसतंच वाढतात. तर मला वाटलं तशातला प्रकार आहे का काय, 2-3 वर्ष झाले याला मग विकत पाणी घेऊन घातलंय आणि मग फळ आलं नाही आलं तर कसं. पण म्हणलं त्याला 2-3 वर्ष वाट पाहावी, पण नाही, आता ह्याला आलेत म्हणल्याच्या नंतर त्याला सुद्धा फळ येणारच. तर मग याचे छान छान मस्त अशा आपण रेसिपी बनवू. पाहू आता याला मोठं व्हायला तर वेळ तर लागणारच, 2-3 महिने तर जाणारच त्याच्यामध्ये. खूप आलेत आता, आल्याच्या नंतर लईच येतील याला, छोटे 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 भरपूर आलेले आहेत. इथंच दिसत आहेत बरं का, नाही वरती पण येतं बरेचसे. आता यायला लागल्यावर काही हे काय ऐकणार आहेत का, खूप आलेत, खूप बारीक बारीक वरती पण आहेत असे. जसं जसं कॅमेरा फिरतो तसं मला दिसत आहेत, पण आता कॅमेऱ्यामध्ये क्लिअर कट दिसत नसतील. छान छान याचा आता भरपूर काय काय बनवायला सुरुवात करू. संत्राला पण तिकडं पहा पिकलेत फळं, खालचे त्या दिवशी नेले होते तोडून, वरचे तसेच ठेवलेले आहेत. संध्याकाळच्या वेळी फिरायला थोडं मस्त वाटतं गार्डनमध्ये सगळ्या. हे बघा छोटेच आहेत बरं का, मोठे झाले नाही हे, कारण याला आम्ही कुठल्या प्रकारच्या फवारण्या वगैरे नाही मारलेल्या. तसेच आहेत ॲज it is, जसे येते तसे येऊ द्या म्हटलं, पण आलेत बरं, तिकडच्या पण आले, तिकडच्या पण आले. तर मग आता आहेत गोड आहेत संत्रा ह्या. फवारणी मारली असती याला काही औषध वगैरे तर मग हे थोडेसे कसे मोठे मोठे झाले असते, पण याला कुठल्याही प्रकारचं काही मारलं नाही मुळं नॅचरल ते छोटेचे छोटेच राहिलेत, पण बरे आहेत. चला आमच्या मुलांचं इकडं सायकल खेळायचं काम चाललंय. संध्याकाळची वेळ झाली, आमच्या ध्रुवला त्या दिवशी नवीन सायकल आणली आम्ही, तर मस्त इकडं बघा संध्याकाळच्या वेळी चालतंय त्याचं टुकूटुक. आहे ध्रुव, नाही का? हाय कर ना. का सायकलच्या नादामध्ये गुंग आहेस बाळा तू?
ब्रेक आणलं मी.
ब्रेक आणलं तू डायरेक्ट? हा, कशी वाटली नवीन सायकल? हा, भारी आहे ना?
भारी.
छान चालती आहे ना? ध्रुवाला बघा त्या दिवशी नवीन सायकल आणली. हा,
ब्रेक पण छान लागतोय.
ब्रेक अजून काय छान लागतं?
घंटी.
घंटी पण. अरे वा, मस्त आहे. मला एक देतो का एक चक्कर सायकलची?
चल,
याला अगोदरच होती, याची खराब झालती, पाडून पाडून झुडून सारखी. मग त्याला त्या दिवशी नवीन आणली. चंदन कस्तुरी तिकडे फिरत असते. गेट उघडं ठेवलं रुद्र तू, ते बाहेर जाते चिंटून. ते बाहेर गेलेत का ते? बाहेर गेलेत का ते? तसं ना काय करायचं, धडका धडकी नका खेळू. तसं नाही करायचं ध्रुव, पडताना दोघं पण.
पुढे घेत होतो, तो इथून आला.
तसं नाही करायचं, शांत चित्तेने खेळा, एका मागं एक दोघं जण. आणि ते स्वीटीला आणि त्यांना आतमध्ये घे, चिंटूला. जा रुद्र, जा जा, त्याला जाऊ दे पुढे, तू जाऊ नको रुद्रा.
ती आहे ना.
काय आणले, काय आणले?
बर.
तुम्हाला लय नाद नाही असा. कुठंतरी दुकानात गेले असते, काहीतरी आवडलं तर ती बरणी उचलून आणली.
अरे छान आहे, छान आहे, पण छान आहे,
पण तुम्ही हे काय असं करता दुकानात? ते सोनपापडीच्या वगैरे असे लोकल दुकानात गेले ना कुठं, लगेच अशा बरण्या.
आवडलं, छान आहे का रे?
छान आहे का नाही स्वाती अक्का? स्वातीबाईला सासू म्हणत असते ते. सासूबाई चांगलं आहे का नाही?
चांगलं.
चांगलं आहे. मला नाही आवडलं.
मला नाही पटलं बाया. <laughs> नाही.
अहो मला पण नाही पटलं, मला पण नाही पटलं.
काय
खौट नाही लागू राहिली ती खोबऱ्याची बर्फी?
नाही पडलं?
खौट नाही लागू राहिली?
चांगलं. अरे ते कागद काढ मग खा, छान लागा ना. कागद काढ, काढला का?
अहो हे बघा ना, माझी पण खौट लागते, तुम्ही खाऊन बघा बरं.
अरे कागद काढ ना तू.
नाही मी कागद असं करंडून खाल्लाय कडेला, पण खौट लागली. काय म्हण, खोबऱ्याची बर्फी लई दिवस झाले खौट होती ना. फसवलं तर नाही तुम्हाला कुणी?
अरे नाही नाही, मग एवढं सोपं आहे का?
सोपं नाही? बरं आहे मग काय.
डेट आहे बाई.
हा मग आम्हालाच खौट आली काय दोघींना बहिणींना? होय हो, आम्हालाच खौट आली.
डेट आहे 2026 पर्यंत आहे.
बरं ऐका, एक ताई म्हणल्या की एकत्र राहण्याचे फायदे सांगा जॉईंट फॅमिलीचे, आणि त्याला लाईक भरपूर होतं, तर सांगता का तुम्ही?
आणि खेडेगावात राहण्याचे फायदे.
इकडे या बरं.
काय फायदे?
खेडेगावात राहण्याचे फायदे आणि एकत्र राहण्याचे फायदे काय येतं जॉईंट फॅमिली?
दाजीला दमले आता,
दाजी दमले, दाजीला पायान थोडी बोलायचे, तोंडाने बोलायचं आणि दाजी
त्यामुळे आता बोलणं एवढं सोपं नाही.
सांगा ना. पण दाजी असं नका ना करू.
काय
एक साठी सांगायला लागू, सासूबाईचं ऐकतील. सांग.
नको जाऊन द्या, ते लय दमले, सकाळी सांगा मग, हाय ना.
हा ना,
हा,
कायचे फायदे?
एकत्र राहण्याचे आणि खेडेगावात राहण्याचे.
खेडेगावात राहण्याचे फायदे.
फायदेच फायदे.
तर ताईंनो, तुमच्या दाजींनी फायदे तर नाही सांगितले, पण आम्हाला दोघींना इतकं हसवलं, त्याच्यामुळे हे कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग आम्ही घेतलं नाही. पण उद्या नक्की फायदे सकाळी सांगतो असं म्हटले ते. फायदे कोणत्याही प्रकारचे सांगितले नाही, पण इथे धिंगाणाच आमचा सुरू झाला, तर व्हिडिओ मग पुढं कंटिन्यू नाही करू शकले. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.